निश्चितपणे गणपती बाप्पा आल्यानंतर सुख, समाधान, ऐश्वर सगळे येत असते आणि पूर्ण महाराष्ट्र जो आहे ते या त्यांच्या प्रार्थनेसाठी आपण याच्यामध्ये राहिलेला असतो आणि म्हणून आपल्याला गणपती बाप्पा आल्यानंतर आनंद होतो आणि त्याच्यामध्ये पूर्ण महाराष्ट्रभर आपण पाहताय अतिशय जल्लोषात, नुसतं महाराष्ट्रात नाही तर देशभर आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर सगळ्या जगातल्या जवळजवळ दीडशे देशामध्ये गणपती बाप्पांचं आज आगमन झालं आहे आणि फार मोठ्या प्रमाणात हा उत्सव साजरा केला जातो. आणि एक आपण धरतो का दहा पंधरा दिवस या पूजा अर्चेचा आहे, आनंदाचा आहे. आज जे आपण काय देवाला अर्चना करू ते वर्षभर आपल्या पाठीशी राहते आणि त्याच्यामध्ये देवाची प्रार्थना करण्याचा दिवस आहे. जास्त काय मागण्याचं त्याने भरपूर दिलेलं आहे, फक्त सर्वांना सुख समाधान आणि महिलांवर जे अत्याचार अन्याय चाललंय त्याचं निर्दालन करू एवढीच यावर्षी बाप्पांना आपण विनंती करूया.
नागरिकांना काय आव्हान कराल या गणेशोत्सवात?
नागरिकांना एकच आवाहन करेल की बाबा महिला हा पन्नास टक्के आहेत, त्या महालक्ष्मी आहेत, महासरस्वती आहेत, महा अन्नपूर्णा आहेत, तर त्या लक्ष्मीचा सन्मान ठेवा. जे अत्याचार महिलांवर वाढलेले आहेत ते बंद व्हावी याच यावेळी आपली विनंती आहे.